नमस्कार, माझं नाव सोनाली सुरेश नाडकर, म्हणजेच तुमच्या सगळ्यांची लाडकी सोना. आता मागील भागात जसं मी तुम्हाला म्हणाले की विग कसा चिटकवायचा, त्याची हेअरस्टाईल कशी करायची, पण त्याचबरोबर त्याची निगासुद्धा राखणं गरजेचं आहे, त्यातून दोनदा वॉश होणं गरजेचं आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की विग वॉश कसा करायचा. तर तुम्ही पाहू शकता मी इथे एक टब घेतलेला आहे, त्यात अर्धे अधिक पाणी आहे आणि या विगला मी रात्री ऑइलिंग करून ठेवलेलं आहे. कसं आपण बाहेर फिरतो, केस आपले रफ होतात, त्याला छानसं असं ऑइलिंग केलं की ते थोडेसे केस नरम पडतात. तर आता आपण ह्या पाण्यामध्ये मी लॉरियरचं शॅम्पू वापरते, याच्यामध्ये पाण्यात ते टाकायचं आणि हलक्या हाताने मिक्स करायचं. आणि त्याला फेस येईपर्यंत असं पाणी हलवत राहायचं. तुम्ही पाहू शकता हे असा छानसा फेस आलेला आहे. आता आपण यात विग टाकणार आहोत, पण त्याआधी जसं मी तुम्हाला म्हणाले की विग कसा चिटकवायचा तोही डबल टेपने, तर ती डबल टेप आधी आपण काढून टाकायची. तर आता आपण हा विग टाकणार आहोत याच्यात. ह्याला असं आतून हे जे कापड आहे जिथे थोडंसं असं हलक्या हाताने थोडं वॉश करायचं आहे आणि वॉश करून झाल्यानंतर त्याला एक 10 मिनटं या पाण्यात ठेवून द्यायचं. आता आपण 10 मिनटं वाट पाहूया.
10 minutes later.
तर आता 10 मिनटं पूर्ण झालेली आहेत, पण मी आधीचं पाणी चेंज केलेलं आहे. आता दुसरं पाणी नवीन टाकलंय, त्यामध्ये पुन्हा एकदा विग बुडवून घ्यायचा आहे आणि असा स्वच्छ करून घ्यायचा पुन्हा.
पण हे सगळं हलक्या हाताने करायचं आहे, अजिबात घाई करायची नाहीये, नाहीतर विग फाटण्याची शक्यता असते. तर आता आपला विग धुवून झालाय, आता आपण ह्याला वाळत टाकूया. त्यानंतर आपण हा विग इथे बाथरूममध्ये हँगरला अडकवून द्यायचा. तर आता आपण आपला विग वाळत घातलेला आहे. कसं वाटतंय ना, विगला वाळत घातलाय, कपडे वाळत घातल्यासारखं वाटतंय. तर आपण आपल्या आता विगला वाळत घातलेला आहे, पण त्याला वाळायला जवळजवळ 5 ते 6 तास लागतील. सो त्याला अशा ठिकाणी वाळत घाला जेणेकरून त्याला बघून कोणी घाबरणार नाही. तुम्हाला माहिती आहे तुम्ही विग वापरता, पण बाकीच्यांना माहीत नसेल तर ते कोणाचे केस लटकतायत बघून कोणीतरी भूत आहे असं बघून पळून वगैरे जायचं. जोक्स अपार्ट, पण तुम्ही तुमच्या विगची अशीच निगा राखा. फार त्याला वॉश करण्याची किंवा घासायची वगैरे गरज नाही आहे. त्याला नॉर्मली तुम्ही जसं मी तुम्हाला दाखवलं की एका टबमध्ये शॅम्पू घेऊन आणि कंडिशनर घेऊन तुम्ही त्याला 10 मिनटं ठेवलं, काही हात न लावता तरी ठीक आहे, तो स्वच्छ होतो. तर कसा वाटला तुम्हाला हा अनुभव हे मला नक्की कळवा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते मला नक्की विचारा, त्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला नक्की देईन. चला तर मग पुन्हा भेटू नवीन अनुभवांसहित पुढच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.